आपल्या आयुष्यात काही माणसं अशी असतात जी थेट आपल्याला दुखावत नाहीत, पण हळूहळू आपल्याला आतून रिकामं करत जातात. ती माणसं आपली शत्रू नसतात, उलट ती जवळची असतात, विश्वासातली असतात. ती म्हणतात, मी तुझ्यासाठीच बोलतोय, तुझंच भलं व्हावं म्हणून सांगतोय, मीच तुझा सच्चा आहे. पण त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो, मन शांत राहत नाही आणि स्वतःबद्दल शंका निर्माण होते. लक्षात ठेवा, जी माणसं आपली ऊर्जा काढून घेतात, आपल्या विचारांवरती मर्यादा आणतात आणि मनावरती ओझं बनतात, तीच माणसं खऱ्या अर्थाने धोकादायक असतात. अशा वेळी स्वतःला ओळखणं आणि स्वतःचं संरक्षण करणं फार गरजेचं असतं. चला पाहूयात असे काही मुद्दे ज्याच्यामुळे समोरची माणसं आपल्याला संपवत जातात. त्यांचं पहिलं वागणं म्हणजे तुमच्या आनंदाला किंमत नसते. काही माणसांना तुमचा आनंद कधीच सहन होत नाही. तुम्ही साधं हसलात, खुश दिसला तर ते गप्प बसतात. पण ज्या क्षणी तुम्हाला यश मिळतं, तुम्ही पुढे जाता, प्रगती करता, त्या क्षणी त्यांच्या मनात अस्वस्थता निर्माण होते. ते तुमचं कौतुक करत नाहीत, उलट तुमच्या यशात काहीतरी उणं काढतात. ते तर नशीबच होतं, यात काय विशेष आहे असं म्हणून तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात. अशा वागणुकीमागे प्रेम नसतं, तर आतली जळजळ आणि असुरक्षितता असते. अशा लोकांपासून सावध राहणं आणि स्वतःच्या आनंदाचं संरक्षण करणं खूप गरजेचं असतं. नंबर 2, कायम नकारात्मकता पसरवतात. काही माणसं कायम नकारात्मक विचार पसरवत राहतात. तुम्ही काही नवीन करायचं ठरवलं की ते लगेच तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. तुझ्याकडून नाही होणार, हे आधीच सगळ्यांनी केलंय, वेळ वाया घालवू नकोस, अशा शब्दांनी ती तुमचा आत्मविश्वास कमी करतात. त्यांचा हेतू मार्गदर्शनाचा नसतो, तर तुमच्या प्रयत्नावरती पाणी फेरण्याचा असतो. अशा नकारात्मक माणसांमुळे आपली भीती वाढते आणि स्वप्न अर्ध्यातच थांबतात. म्हणूनच अशा लोकांपासून थोडं अंतर ठेवणं आणि स्वतःवरती विश्वास ठेवणं खूप गरजेचं असतं. नंबर 3, तुमच्यावरती नियंत्रण ठेवतात. तुम्ही काय करायचं, कोणाशी बोलायचं, कसं वागायचं हे सगळे निर्णय तेच घ्यायला लागतात. त्यांच्या मतेच सगळं योग्य असतं आणि तुम्ही वेगळं मत मांडलं की तुम्हाला चूक ठरवलं जातं. तुम्ही विरोध केला तर लगेच तुम्हालाच दोषी ठरवलं जातं. जणू काही नातं वाचवायची जबाबदारी फक्त तुमचीच आहे. अशा वागणुकीमुळे तुमचं स्वातंत्र्य कमी होतं आत्मविश्वास ढासळतो आणि स्वतःची ओळख हरवायला लागते. लक्षात ठेवा, प्रेम म्हणजे नियंत्रण नसतं आणि नातं म्हणजे गुलामगिरी नव्हे. स्वतःसाठी उभं राहणं हे चूक नसून गरज असते. नंबर 4, काही माणसं स्वतःची चूक कधीच मान्य करत नाही. कोणताही वाद झाला, काही बिघडलं तर त्यांच्या मते नेहमी दोष तुमचाच असतो. तुम्ही समजून घेता, माफी मागता, स्वतःत बदल करता, पण ते मात्र तसंच वागतात. त्यांना बदलायची गरज वाटतच नाही. हळूहळू तुम्हालाच वाटायला लागतं की प्रत्येक वेळी चूक तुमचीच आहे. अशा नात्यांमध्ये तुमचा आत्मसन्मान कमी होतो, मनावरती ओझं वाढतं आणि नातं एकतर्फी होतं. लक्षात ठेवा, जिथे फक्त तुम्हीच झुकता आणि समोरचा कधीच बदलत नाही तिथे प्रेम नसतं, तर तुमच्या सहनशक्तीची परीक्षा घेतली जात असते. स्वतःची किंमत ओळखणं आणि मर्यादा आखणं खूप गरजेचं असतं. नंबर 5, त्यांच्यासोबत राहून तुम्ही थकता. काही माणसांच्या सोबत राहिल्यानंतर आपण शारीरिक नाही पण मानसिकदृष्ट्या खूप थकतो. त्यांच्याशी बोलून झाल्यावर मन हलकं होण्याऐवजी जड होतो. आतून ऊर्जा संपल्यासारखी वाटते. ते ओरडत नाहीत, पण त्यांच्या शब्दांमधून, वागण्यामधून आपली सकारात्मकता कमी होत जाते. जर एखाद्या व्यक्तीला भेटल्यानंतर तुमचा उत्साह कमी होत असेल, स्वतःवरती शंका येत असेल किंवा शांतता हरवत असेल तर तो एक स्पष्ट इशारा असतो. अशा माणसांची साथ आपल्याला वाढवत नाही तर हळूहळू आतून रिकामं करते. म्हणून स्वतःच्या मनाची अवस्था ओळखणं आणि अशा नात्यांपासून अंतर ठेवणं हे स्वार्थ नाही तर स्वतःची काळजी घेणं आहे. मंडळी, आपल्या आयुष्यात जी माणसं आपल्याला खरी साथ देतात ती आपल्याला पुढे जायला मदत करतात, आपल्या आयुष्यात आनंद मानतात आणि अडचणीच्या वेळेस आधार बनतात. अशी माणसं आपल्याला मानसिक, भावनिकदृष्ट्या वाढवतात. पण काही माणसं अशी असतात जी सतत आपली ऊर्जा काढून घेतात, आत्मविश्वास कमी करतात आणि मन अस्वस्थ ठेवतात. ती कितीही जवळची असली तरी त्यांच्या सहवासात राहणं आपल्याला आतून तोडतं. अशा लोकांपासून थोडं अंतर ठेवणं हा स्वार्थ नसतो, पण स्वतःच्या मनाची, शांततेची आणि आत्मसन्मानाची काळजी घेणं असतं. कारण स्वतःला वाचवणं हीच खरी शहाणपणाची निवड असते. धन्यवाद.